हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत फैजपूरला. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा फैजपूरला होळीची यात्रा भरलेली असते. तर ही यात्रा होळीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते पुढचे 5 ते 6 दिवस किंवा मग 8 दिवस या ठिकाणी ती यात्रा असते. तर ह्या वर्षी यात्रा जी आहे तर ती ऑलमोस्ट 8 दिवसापर्यंत आहे. तर आज आपण जाणार आहोत यात्रेमध्ये फिरायला. चला तर मग जाऊयात. तर हे आहे श्री खंडेराव देवस्थान प्रवेश महाद्वार, म्हणजेच खंडोबा महाराजांचं हे मेन गेट आहे. या ठिकाणाहून आपण मध्ये गेल्यानंतर इथूनच जे आहे तर ती यात्रा सुरुवात होते. तर या ठिकाणाहून आपण मध्ये अशा प्रकारे जातो. तर या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते, कारण की या ठिकाणी जे आहे तर ते सकाळी 10 वाजेपासून ते रात्रीचे 12 ते 1 वाजेपर्यंत किंवा मग 2-3 वाजेपर्यंत या ठिकाणी ही यात्रा खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते. तर या ठिकाणी मध्ये गेल्यानंतर लगेचच आपल्याला एका साईडला सगळे खाऊचे दुकानं, जसे की गोड शेव, तिखट शेव, नंतर एकदम बारीक शेव अशा प्रकारचे जे दुकानं असतात तर ते एका साईडने आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यानंतर जे एका साईडला असते तर ते छोटे छोटे अशा प्रकारचे जे दुकानं आहेत, म्हणजेच की लहान मुलांच्या खेळण्याचे, तर ते दुकानं या ठिकाणी असतात. आणि मध्ये सुद्धा जे आहे तर ते थोडे थोडे जे आहेत तर ते बसलेले असतात, जसं की कानातले किंवा मग असं टॉप, जीन्स. त्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे तर हे सगळेजण बसलेले आहेत. आणि या ठिकाणी जे स्टार्टिंगला 2-3 दुकानं जे असतात तर ते आईस्क्रीमचे किंवा मग जे आपली आईस्क्रीमची गाडी वगैरे असते तर ती लागलेली असते. तर तुम्ही मला सांगा की कोणाकोणाला यात्रेमध्ये फिरायला खूप जास्त आवडतं. मला तर यात्रेमध्ये फिरायला खूप जास्त आवडतं, कारण की खूप मस्त मजा येते. वस्तू घेण्यापेक्षा जी पाळणे किंवा मग त्यामध्ये बसण्याची जी मजा असते तर ती फक्त यात्रेतच असते. कारण की हे जे दुकानं वगैरे असतात तर ते आपल्याला यामध्ये जे सामान मिळतं ते आपल्याला इझिली कुठेही अवेलेबल होतं. म्हणजे पाळणे किंवा मग त्यामधली जी मजा आहे तर ती फक्त आपल्याला यात्रेमध्येच मिळते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे आहे तर ते छान छान अशा मूर्ती वगैरे आहेत, जसं की शिवाजी महाराजांची मूर्ती, असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी मूर्ती आहेत. तर हे दोघी साईडला एक समोर म्हणजेच समोरासमोर असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत हे दुकान आहेत. तर या ठिकाणी आहेत हे पाट किंवा मग देवघर अशा प्रकारचे या ठिकाणी दुकानं आहेत. तर देवघरची डिझाईन वगैरे सुद्धा खूप सुंदर होती. तसंच या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे जे छोटे छोटे शॉप असतात तर हे आपल्याला नेहमीप्रमाणेच बघायला मिळतात. जसं की आपण एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी वगैरे जातो तर त्या ठिकाणी इझिली अशाच गोष्टी अवेलेबल असतात किंवा मग सेम आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे या दुकानांचं एवढं वैशिष्ट्य नाही, पण जे की आपण बघतो की पाळणे वगैरे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, जसं की ब्रेक डान्स असतो, दुबई झोका असतो, आकाश पाळणा असतो, तर ते तर मला खूप जास्त आवडतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे आहेत तर या सगळ्या अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोघी साईडने जे आहेत तर हे दुकानं अशा प्रकारे असतात. तर एक कुठे बॅट वगैरे विकायला असतात. तर अशा प्रकारे पूर्ण जो व्ह्यू आहे तर तो मी कॅप्चर केलेला आहे. तर या ठिकाणी मी ज्या यात्रेमध्ये गेली होती तर मी माझे मामा मावशी यांच्यासोबत गेली होती. तर ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे कप वगैरे आहेत किंवा मग काचेचे ग्लास आहेत तर ते या ठिकाणी ते बघत होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 70 रुपयाला गॉगल, इकडे सध्या तर आपल्याकडे कुठे मिळत नाही, पण यात्रेमध्ये गॉगल वगैरे 70 रुपयाला मिळतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त अशी सगळीकडे दुकानच दुकानं आहेत आणि सोबतच कुठे रसवंती वगैरे असतात. तर रसवंतीच्या ज्या ठिकाणी जे असतात तर त्या ठिकाणी एकदम असे वेगळ्या जुन्या टाईपचे गाणे, म्हणजे जसं की ते स्टार्टिंगला ते रिक्षावाल्याचं वगैरे गाणं असायचं तर ते गाणे वगैरे असे लावलेले असतात एकदम मोठ्या आवाजामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता सगळ्यात माझं फेवरेट सेक्शन आलेलं आहे ते म्हणजे चप्पल. पण मी इथून काही खरेदी वगैरे केलं नाही, कारण की बघण्यासाठीच छान वाटतं. जेव्हा आपण रियालिटीमध्ये घालतो तेव्हा ते लगेचच तुटतात. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे ह्यांची जी जागा असते तर ती फिक्स असते. तर या ठिकाणी जे आहे तर हे रावेर तालुक्यामध्ये किंवा मग फैजपूरची जेव्हा यात्रा असते तर अशा प्रकारच्या गुळाच्या रेवड्या बनवल्या जातात, ज्यांना वरतून जे आहे तर ते तीळ असं प्रकारे लावलेलं असतं आणि ते खायला खूप जास्त छान लागतं. त्यातल्या त्यात जर त्या रेवडीला खूप जास्त अशी तीळ वगैरे लावलेली असेल तर ती ते रेवडी जी आहे तर ती खूप छान लागते खाण्यासाठी. तसंच या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे आहे तर ते क्रॉकरी सेट वगैरे या ठिकाणी असतात, म्हणजेच की वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स किंवा मग ट्रे असं मस्त असे आणि स्पून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर या ठिकाणी सगळे सेक्शन आहेत हे म्हणजे लहान मुलांचे आणि लेडीजचं, म्हणजे जसं की पर्स वगैरे किंवा मग लहान मुलांचे खेळणे या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आहेत. तसंच जे मध्ये मध्ये असतात तर हे असे पुंगाणीवाले, यात्रा म्हटलं म्हणजे पुंगाणी तर आलीच, तर तशा प्रकारच्या पुंगाण्यासुद्धा या ठिकाणी विकायला असतात. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मला यात्रेमध्ये किंवा कुठल्याही अशा ठिकाणी फिरायला का आवडतं, तर त्यामध्ये जे पाळणे वगैरे असतात तर त्या पाळण्यांमध्ये बसायला मला खूप जास्त आवडतं. तर अशा प्रकारे मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंजणं अशा प्रकारे जे आहे तर ते आकाश पाळण्यामध्ये बसलो. तर आकाश पाळण्यामध्ये बसल्यानंतर जी गंमत झाली ती तर एकदम विचित्र होती, कारण की मी जे शूट करण्यासाठी मोबाईल काढला आणि असं वाटलं की जे पाळण्यामध्ये आहे तर ते लोकांना बसवत आहेत, त्यामुळे थोडासा पाळणा वगैरे हलवत आहेत हे असं वाटलं, कारण की लोकांना खाली बसता यावं म्हणून मग आपल्याला वरती केलेलं आहे. पण त्यानंतर त्यांनी केलं असं की जे पाळणा चालू केला आणि माझ्या हातात मोबाईल धरू कसं कळत नव्हतं, असं वाटत होतं मी पडली तर चालेल पण माझा मोबाईल खाली पडायला नको असं काहीसं मला वाटत होतं.
तर या ठिकाणी त्यानंतर सोबतच आम्ही यामध्ये सुद्धा बसलो दोघंजणं, म्हणजे माझा भाऊ आणि मी. तर हे आहे ब्रेक डान्स. तर या ब्रेक डान्समध्ये पण खूप जास्त मजा येते. जसं की आम्ही पुण्यामध्ये जेव्हा हा असा मेळा वगैरे आला होता तर आम्ही दोघंजणंसुद्धा म्हणजे माझे मिस्टर आणि मी सुद्धा अशा याच्यामध्ये बसलो होतो. आणि आम्ही जेव्हा दुबई झोक्यामध्ये बसलो होतो तर ती जी खतरनाक मजा आली होती ती तर खूप जास्त डेंजर होती. त्यानंतर तर अशा प्रकारे मस्त आम्ही हे सुद्धा एन्जॉय केलं. तर अशा प्रकारे जे आहे तर ते आम्ही पूर्ण यात्रा एक्सप्लोअर करत होतो आणि मस्त अशी मजा घेत होतो. तर मला नक्की कमेंट करून सांगा की अशा प्रकारचे जे आहे तर ते झोक्यांमध्ये किंवा पाळण्यांमध्ये बसायला किंवा मग अशा प्रकारचे जे ब्रेक डान्स वगैरे असतात तर त्यामध्ये बसायला कोणाकोणाला आवडतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये तर खूप जास्त मजा येते, कारण की आपण जेव्हा ह्या कॉर्नरवरती येतो तेव्हा असं वाटतं आपण ह्या जे ग्रिल वगैरे लावलेलं आहे तर त्याच्या बाहेरच पळून जाऊ की काय, इतकी जास्त मजा येते. आणि खूप जेवढे ते 5 मिनटं असतात तर ते खूप खतरनाक असतात. म्हणजेच की त्या 5 मिनटामध्ये आपण जेवढं जोरजोरात ओरडतो ते ओरडणं म्हणजे असं वाटतं पूर्ण असं एकदम एखादं फर्स्ट्रेशन काढण्यासारखं आपण या ठिकाणी ओरडत असतो. तर चला तर मग आता हे मस्त असं एन्जॉय करत मी व्हिडिओचा एंड करते. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे आहे खंडोबा महाराज आणि त्यांच्या दोन बायका म्हणजेच बाणाई आणि म्हाळसा. तर या ठिकाणी हे जे आहे तर हे व्हिडिओ शूट करायला नाही म्हणत होता हा दादा, त्यामुळे मी पटकन असा फोटो क्लिक केला आणि मग त्याला वाटलं जाऊ दे आता फोटो क्लिक केला आहे पण व्हिडिओ नाही काढला, तर मग म्हटलं जाऊ दे आता नाही म्हणत आहे तर त्यापेक्षा ठीक आहे. चला तर मग bye bye, thank you so much for watching.